नव्यानं पुन्हा शेतकऱ्याच्या मुलासाठी 10 कोटी रुपयाचं वसतिगृह या बाजार समितीमध्ये उभारतोय, त्याचंही लवकरच या ठिकाणी भूमिपूजन होईल. आणि त्याच्यानंतर इथं पुन्हा नव्यानं आम्ही सगळे संचालक मंडळ निवडून आल्यानंतर मागच्या वेळेस आपण करमाडचं उपबाजार पूर्ण केलं आहे आणि यावर्षी पिंपरी येथील उपबाजाराचं काम प्रगतीपथावर आहे. तिथेही जवळपास स्लॅब लेवलवर ते काम पूर्ण झालेलं आहे. ते पण मार्केट आपण 4-6 महिन्यामध्ये शेतकऱ्यासाठी, व्यापाऱ्यासाठी सुविधायुक्त त्या ठिकाणी उभारतोय. अशी वेगवेगळी कामं आपण त्या ठिकाणी शेतकऱ्याला सुविधा देण्यासाठी उभारतोय. पण झालं आहे, जवळपास 200 वसतिगृह मुलांचा आपण वसतिगृह त्या ठिकाणी उभारतोय आणि चांगलं दर्जेदार, चांगलं सोयीयुक्त आपण त्या ठिकाणी ते वसतिगृह उभारतोय.
मंजुरी कधी मिळाली?
त्याच्या निविदा झाल्या, टेंडर पण आले. येणाऱ्या मीटिंगमध्ये, येणाऱ्या मासिक मीटिंगमध्ये ते निविदा उघडून त्याची वर्क ऑर्डर देऊन लवकरात ते काम आपण सुरू करणार आहोत.
कुठं कुठं होणार नेमकं ते?
ते आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोर आपण त्या ठिकाणी ते उभारतोय.
बरोबर.
आणि हो, 200 मुलांचे.
200 मुलांचे ठीक आहे.